नमस्कार. Halad रुस rusli kunku hasal ह्या मालिकेत आपण पाहत आहोत, मैनावती सवाष्णीला भरून द्यायचं ओटीचं ताट तयार करत असते. काही राहिलं की नाही म्हणून नवऱ्याला विचारत असते, व्यवस्थित ताट भरलं आहे ना, असं आनंदाने सगळं दोघंजणं बोलत असतात आणि छान प्रकारे ती ताट लावत असते. तितक्यातच तिथे बाळजाबाई येते आणि भरलेलं ताट पाहून म्हणते, आज तुला फार उत्साह आहे, प्रत्येक गोष्ट तू आठवणीने आठवणीने ठेवत आहे, याच्या अगोदर तुला उत्साह नव्हता का? ती मुलगी तुझ्या मुलाशी लग्न करणार होती म्हणून ना, आणि आता माझ्या मुलाच्या लग्नात गळ्यात ते धोंड पडत आहे तर तुला जास्तच आनंद होत आहे का? असा जाब विचारत मैनावतीला बाळजाबाई बोलत असते. आणि तितक्यात बाळजाबाई मैनावतीला जवळ घेऊन काहीतरी बोलणार, तिच्या कानाखाली एक सनसनीत लावणार. तितक्यातच तिथे दुष्यंत येतो आणि बाळजाबाई पटकन मागे सरकते. मुलासमोर असलं काहीही ती दाखवत नाही तिच्या खरं रूप. मुलाला पाहून ती विचारू लागते, दुष्यंत तू ना अजूनही एकदा विचार कर, तुला काय वाटतंय, तू त्या मुलीशी लग्न करायला एवढा उतावीळ झाला आहे, मला नाही वाटत तू तिच्याशी लग्न करावं. तू पुन्हा एकदा तुझं तुझं शहरात निघून जा, मी गावातल्यांना काय उत्तर द्यायची ती सगळी देईल आणि तू इथून निघून जा. पण दुष्यंतला ते क्षण आठवतात, शहरातले लोक कसं फसवतात, कशी फसवणूक होते, हे सगळे क्षण आठवून त्याला पुन्हा एकदा अंगाला काटा येतो आणि तो म्हणतो, नाही मी ठरवलं आहे गावातच राहायचं, गावातलं सगळ्या गोष्टी तू जशी म्हणतो ती तसं सगळं करायचं, आता मला शहराकडे अजिबात जायचं नाही, तू ही हट्ट सोड, मी लग्न करायला तयार आहे, मी घेतलेल्या डिसिजनवरती मी ठाम आहे, त्या मुलीशी मी लग्न करेल आणि तुझी गावात गेलेली इब्रत मी पुन्हा वापस आणेल, असं म्हणून तो निघून जातो. इकडे आता बाळजाबाईच्या हातात काहीच राहिलं नाही, त्यांना दुष्यंत म्हणतो तसं त्या मुलीशी लग्न करण्यासाठी मागणी घालण्यासाठी जावाच लागेल. मग बाळजाबाई त्या मुलीच्या घरी जायचं ठरवते. मग इकडे शहरामध्ये काय झालं आहे, गौतमीला तिचे बॉस विचारत असतात, तुझा चेहरा इतका का उतरला आहे? मग ती सांगू लागते की माझं डी कॉल उचलत नाही आणि मला काही रिप्लाय पण देत नाही, काय झालं मला काही कळेना, मला वाटते त्याच्या पैशांची सोय झाली नसावी म्हणून तो माझ्याशी बोलत नसेल. तितक्यात बॉस तिला म्हणतो, तुला जसं वाटतं तसं पुरुष एवढे साधे सोपे नसतात गं, त्यांना ना नवीन नवीन व्हरायटी आवडते. बघ तुझा वापर करून घेतला आणि आता नवीन व्हरायटीत दुसरी मुलगी भेटली असेल तर तिच्या मागे गेला. तुला तुला मी ऑफर देतो, तू माझी एक मीटिंग आहे, ती मीटिंग त्या व्यक्तीशी मला जसं खुश केलं तसं त्या व्यक्तीला खुश करून ती मीटिंग घडवून आण आणि तुझं प्रमोशनही होईल आणि तुझा पगारही वाढेल. तिला आता लक्षात येतं की हे गावाकडे जाऊन करायचे आणि तिकडे गेल्यानंतर जर माझी खरी ओळख सगळ्यांना कळली तर माझ्या जॉबचं काय, माझा जॉब माझ्या हातातून जाईल. बॉस तिला म्हणतो, तू नक्की करू शकशील ना? तेव्हा ती होकार देते, हो करेल मी, असं म्हणत ती करायला तयार होते. इकडे आढळराव पाटील बायकोसोबत कृष्णाच्या घरासमोर येऊन उभे राहतात. बाळजाबाईचे पाय तिथेच रोखल्यासारखे थांबून जातात. मग तिला समजूत घालत आपल्या मुलाच्या भाव इच्छेसाठी आपल्याला ह्या मुलीला मागणी घालावीच लागेल, आपल्याला यांच्याशी सोयरीक करायची तेव्हा आपल्याला यांच्या घरात पाय ठेवावाच लागेल ना, चल घरात असं म्हणत तो बाळजाबाईला चला म्हणू लागतो. तेव्हा बाळजाबाईला ते क्षण आठवतात. ह्या मुलीमुळे तिच्या आयुष्यात घडलेले कितीतरी गोष्टी आहे. त्यांनी तिने तिच्या मुलाला लावलेला चिखल गांध्या माशा चावल्या तेव्हा ते क्षण, तिची काढलेली तिने इज्जत, लायकी नसणारी व्यक्ती माझ्या घरात कशी आली असा मारलेला तिचा डायलॉग तिला सगळं काही आठवू लागतो. बघता बघता आज त्या लायकी नसणाऱ्या मुलीच्या आपण दारासमोर उभा आहोत आणि त्या मुलीला मागणी घालतोय लग्नाची, ह्या गोष्टीचा तिला विश्वासच बसत नाही. आढळराव पाटलांचा अपमान करत ती म्हणते, माझ्या मुलाच्या लग्नाची बोलणी करायची आहे तेव्हा मी जाईल, तुम्ही दारातच उभे राहा, तुमची लायकी ती आहे असं म्हणत आढळराव पाटलांना बाहेरच उभं करते आणि एकटीच मग त्यांच्या घराच्या दिशेने पावले टाकत पुढे पुढे जाऊ लागते. एक एक पावलास तिला एक एक अपमान आठवत असतो. कसा सगळ्या गावासमोर तुम्ही चुकीचा न्याय केला आहे, तुम्ही घेतलेला निर्णय चुकीचा आहे, असे सगळे क्षण आठवू लागतात. बघता बघता तिला पोलिसांनी कसं जेलमध्ये टाकलं हे सगळं कृष्णामुळं झालं होतं, हे सगळे क्षण तिला आठवत असतात. तिचा अपमान तिला आठवत असतो. एक एक पावलासोबत ती अपमान घेऊन पुढे पुढे जात असते. जड अंतःकरण आणि जड पावले घेत ती पाऊल टाकते ते कृष्णाच्या दाराच्या चौकटीत आणि सावित्रीला हाक मारत वर जाते. सावित्री मग तिला पाहिल्या पाहिल्या पटकन उठते आणि तुम्ही साक्षात आमच्या घरी असं म्हणत तिला स्वागत करू लागते. त्यावेळेला ती म्हणते, तुझ्या मुलीला मागणी घालण्यासाठी मी इथे आले आहे, तुझी मुलगी मी माझ्या घरची सून करणार म्हणून इथे आलो आहे. तर ती म्हणते, मला बोलवायचं आणि तुम्ही तुम्ही कशाला आलात? तितक्यात पाठीमागनं बाळजाबाई तुम्ही इथे असं म्हणत कृष्णा येते. कृष्णाला पाहिल्यावरती ती तिच्या समोर जाऊ लागते आणि आज तुझ्याशी थेटच बोलते, माझ्या मुलाशी लग्न करशील का, माझ्या घरची सून होशील का तू, अशी मागणी तिने घातलेली असते. तिला ती स्पष्ट सांगू लागते, माझ्या घरची सून तू होणार माझ्या मुलाची इच्छा म्हणून, तेव्हा हा सगळा मानपान स्वीकार. तितक्यात कृष्णाची आई पुढे सरसावते, या गोष्टीला विरोध करू लागते आणि बाळजाबाई तिला तिथेच थांबवते. मला तुझ्याशी नाही तर ह्या मुलीशी बोलायचं आहे, तू शांत राहा, मला हिचं मत जाणून घ्यायचं आहे. त्यावेळेला कृष्णा म्हणते, खरं तर आमचं लग्न स्वइच्छेने होत नाही आहे, गावाच्या इच्छेमुळे होते. काय परिस्थिती झाली आणि असल्या परिस्थितीत मला लग्न करणं योग्य वाटत नाही, बळजबरीचं लग्न मला मान्यच नाही आणि आमच्या दोघांच्या संमतीने जर लग्न झालं तर ते मला मान्य असेल, हे असलं जबरदस्तीचं नातं मला नको, माफ करा, मी नाही करू शकणार तुमच्या मुलाशी लग्न असं म्हणत ती हात जोडून बाळजाबाईसमोर उभी असते. बाळजाबाईला ताड ताड ती बोलत असते. बाळजाबाईला ती म्हणते, तुमच्या मुलाला इथे माझ्याशी बोलायला पाठवा, मला त्याच्याशी दोन चार शब्द बोलायचे आहे, माझ्या अटी त्याला मान्य असेल तर तुमच्या मुलाशी लग्न करायला मी तयार राहणार असं म्हटल्यानंतर बाळजाबाईच्या पायाखालची जमीन हारली. कारण लालकी लायकी नसणारी ही मुलगी माझ्या मुलाला तिच्या दारात बोलवते, तेही बोलण्यासाठी.
इकडे मैनावती फार खुश असते. बघता बघता आज तिचा दिवसातनं पाचवा चहाचा कप चालू असतो. आनंदाच्या भरात इतक्या वेळा ती चहा पिली. आनंद कसला तर बाळजाबाईच्या नाकावर टिचून अशिक्षित अडाणी मुलगी तिच्या घरात येणार, तिला विरोध करणार, तिच्या नाक डोक्यावर मिरे मिरे वाटणार. आजपर्यंतचा केलेला तिने जेवढा अपमान आहे तेवढ्या सगळ्याची भरपाई होणार. या गोष्टीचा आनंद. त्या आनंदावर परत एकदा विरजण पडतं ते म्हणजे जयवंतरावाचं. जयवंतरावाला कृष्णा इतकी आवडते, तिचा इत त्याच्यावर इतका जीव आणि माझी आवडती गोष्ट पुन्हा त्या दुष्यंतला द्यायची. लहानपणापासून तर तेच होत आलं, माझ्या आवडीच्या सगळ्या गोष्टी दुष्यंतच्या हातात गेल्या, पण मला आता कृष्णा माझीच व्हायला हवी. मी तिला त्याच तिचा होऊ देणार नाही. मला ती काहीही करून पाहिजे म्हणजे पाहिजे. तुम्ही दोघं काहीही करा, माझं लग्न तिच्याशीच लावून द्यायचं. मी तिच्याशिवाय नाही जगू शकणार. मला ती खूप दिवसापासून हवी होतीस, तीच माझी बायको होणार. मला काहीच सांगायचं नाही असं म्हणत तो तिथून निघतो. आता मैनावतीला आणि तिच्या नवऱ्याला टेन्शन येतं, हा काय प्रकार घडून बसला. इकडे कृष्णाच्या हट्टापुढे स्वाती तिला समजूत घालत असते, तू घेतलेला निर्णय मागे घे, कशाला त्यांना इथे बोलवते, करून घेणार लग्न, इतकं चांगलं स्थळ भेटणार नाही. तितक्यात तिथे दुष्यंत येतो आणि दुष्यंतला पाहून लगेचच सावित्रीला मोठा धक्का बसतो. हा तर प्रत्येक अटी मान्य करून राहिला, बहुतेक हिचं लग्न होतंय की काय. रागारागाने ती आतमध्ये निघून जाते आणि दुष्यंत मग तिला म्हणू लागतो, मला तुझ्याशी दोन मिनटं बोलायचं आहे, बाहेर येते का? स्वातीला ती म्हणते, आलेस मी यांच्याशी बोलून, तू थांब इथे. स्वाती तिला सांगते की जे काही निर्णय घेशील तो योग्यच घे, काही गडबड करू नको. आणि इथे दुष्यंत तिला विचारू लागतो, तू कशाला मला इथे बोलवलं? मग ती सांगू लागते की आता इतक्या दिवसात आपण दोघं इतक्या वेळा भेटलो, आपल्या दोघांना एकमेकांच्या स्वभावाची माहिती झाली, आपल्या दोघांचं आभाळ वेगवेगळं, आपल्या या इच्छा अपेक्षा वेगवेगळ्या आहे, आपलं कुठल्याच गोष्टीत एकमत होत नाही. बघा, मला चिखल माती शेती किती आवडते आणि त्याच्या विरोधात तुम्ही आहात. तुम्हाला शहर आवडतं, तिथली लाईफस्टाईल आवडती, साफसुथरेपणा आवडतो आणि मी ही असली चिखलातली. आपल्या दोघांमध्ये काहीच साम्य नाही, आपण दोघांचा ज जमीन आसमानचा फरक आहे, आपली आभाळ वेगवेगळी आहे आणि अशी वेगवेगळे मतं असणाऱ्या दोन व्यक्तींनी लग्न करणं मला मान्य नाही. एकाच गोष्टीवर आपलं मत जर ठाम असतं तर ते मी मान्य केलं असतं. आपल्या आवडीनिवडी जुळत नाही, काहीच जुळत नाही, मग कशाला तुम्ही माझ्याशी गावाच्या हट्टासाठी लग्न करताय? नका करू माझ्याशी लग्न. माझी इच्छा आहे की तुम्ही नकार द्यावा. आणि तो म्हणतो, नाही, मी दिलेला शब्द पाळणाऱ्यातला आहे, मी असा शब्द मोडणार नाही. मग त्याला स्पष्टच विचारते कृष्णा, तू जर माझी जन्मभर अशीच साथ देणार असेल आणि मला एक दोन वर्षासाठी लग्न करून सोडून न जाता तू माझ्यासोबत आयुष्यभर राहणार असेल तर मी तुझ्याशी लग्न करायला तयार आहे. दुष्यंत मोठा श्वास घेतो. त्याला दिलेला धोका आठवतो गौतमीकडनं, त्याला कशी फसवणूक झाली ते आठवतो आणि तो मोठा श्वास घेतो आणि म्हणतो, मी कधीच पुन्हा शहरात जाणार नाही, त्यामुळे मी तुला दिलेला शब्द पाळणार, तुला नेहमीच माझ्या आयुष्यात चांगलं स्थान देणार, तुला दूर करणार नाही, तुला मान देणार मी, असं म्हणत माझ्याशी लग्न करशील का अशी इच्छा त्याने व्यक्त केली. आणि तिच्या सगळ्या अटी या दुष्यंतला मान्य आहे हे कळल्यावर तिला खूप आनंद होतो आणि ती लग्नाला होकार देते. घरात जाऊन स्वातीला ती सगळं सांगू लागते, माझ्या सगळ्या अटी त्यांनी मान्य केल्या आहे आणि म्हणूनच आम्ही दोघं आता लग्न करणार असं स्वातीला आनंदाने कृष्णा सांगू लागते. आणि हेच सगळं सत्य ऐकल्यावर स्वातीच्या आईला मात्र सावित्रीला वाईट वाटतं. ती लग्न मोडण्याची धडपड करते, नेहमीसारखी ती बूथवर जाते, कॉल करते, तुम्हाला माहिती आहे का कृष्णाला तुम्ही सून करून घेताय, ती चांगल्या वळणाची नाही, ती त्यांची मुलगी नाही, मंदिरात सापडलेली अनाथ मुलगी, कशाला तिच्याशी लग्न तुमच्या मुलाचं लावून देताय, असं सगळं काय बाई ती बोलत असताना सावित्रीच्या लक्ष सावित्रीला शोधण्यासाठी तिथे एक बाळजाबाई येते आणि बाळजाबाई जोरात हाक मारते, सावित्री. सावित्रीच्या हातातला फोन खाली पडतो, अंगाचं कापड होतो, घोंगडी खाली पडून जाते आणि सावित्री तिच्यासमोर उभी असते. चला तर मग पुढे येणार ट्विस्ट पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.